हा म्हटलं मी ते मयत रवींद्र बांगर आहे ना, त्यांच्या घरी आलोय, त्यांच्या पत्नीजवळ आहे. आपण जी मदत दिलेली आहे ती त्यांना दिली आहे. आता त्यांच्याशी एक मिनिट बोला. हो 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 बोला बोला.
हॅलो.
हा, नमस्कार, पंकजा बोलते.
हो, बोला.
हो, खूप दुःख झालं विषय अं, म्हणून डॉक्टर वनवेंना पाठवले आपल्याकडे.
हो, त्यांनी
काळजी घ्या. हो.
हो, आले, दिले डॉक्टर वनवे साहेब.
तुमच्या बरोबर आहोत. हो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कधी काही अडचण असेल तर हक्काने सांगा. हा, त्या वनवेंचा नंबर घेऊन ठेवा.
हो. हो, नक्की.
हो, घ्या काळजी घ्या स्वतःची.
हो.
हो, ठीक.
ठीक आहे.
सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरात असणारा बांगरवाडी एक अतिशय डोंगर भागामध्ये, दुर्गम भागामध्ये गाव आहे. याच गावातला एक तरुण आहे रवींद्र बांगर. हे शेळ्या चारण्यासाठी आपल्याच शेतामध्ये डोंगर परिसरामध्ये आठ दिवसापूर्वी गेले होते. तर ज्यावेळेस शेळ्या चारत असताना एक दुर्दैवी घटना घडली आहे. त्या घटनेमध्ये त्यांना प्राण गमवावा लागला आहे. काय घटना घडली होती, मी सध्या आहे त्यांच्या कुटुंबासमवेत. काय सांगाल भाऊ, पाहायला गेलं तर काय घटना होती एकंदरीत पाहायला गेलं तर आपला करता धरता पुरुष होता, युवक होता, तरुण होता, घरातून निघून गेलाय, काय सांगाल?
आणि तो शेळ्या चारण्याचा दिनक्रम असायचा आणि रोजची रोज शेळ्या चारायला गेल्यामुळं तो त्याला अचानक डोंगरामध्ये एक मोहोळ दिसलं आणि मोहोळ दिसल्याच्या नंतर त्यांनी झाडायचा प्रयत्न केला आणि त्याला मोहळाच्या माशा चावल्यामुळं त्यांनी आपल्या डोक्यामध्ये कॅरी बॅग घातली आणि ते कॅरी बॅग घातल्यामुळं त्याला श्वासोश्वास गुदमरल्यामुळं तो खाली पडला, कोसळला आणि असं पुन्हा मग ते आपल्याला
कधी कधी घटना घडली आणि तुम्ही त्याचा कसा शोध घेतला?
आणि ते आम्ही ते शेळ्या डोंगरामध्ये चरायला गेल्या, पण शेळ्या वापस दीड वाजता घरी आल्या, म्हणून आम्हाला कळलं की शेळ्या आल्या पण माणूस नाही. म्हणून आम्ही बाहेर त्या डोंगरामध्ये परिसरामध्ये फिरत राहिलो आणि फिरता फिरता मोबाईल त्याच्याकडे होता, पण तो वाजायचा पण उचलत नसायचा. आणि मग पुन्हा मग आम्ही फिरून फिरून परेशान झालो, पण पाच सहाच्या दरम्यान आम्हाला तो दिसला परत झाडीमध्ये पडलेला.
नक्कीच पाहायला गेलं तर या बांगर कुटुंबाचं दुःख डोंगरा एवढं आहे, कारण ज्यावेळेस घरातला कर्ता पुरुष एक उदरनिर्वाहाच्या माध्यमातून शेळ्या चारत असताना, शेती करत असताना ह्या दुर्दैवी घटनेला सामोरं जावं लागलं, त्या कुटुंबाला सामोरं जावं लागलं.
त्यांच्या पत्नी आहेत या ठिकाणी. ही घटना अतिशय दुःखद आहे त्यांच्यासाठी तर आहेच, मात्र या ग्रामीण भागामध्ये एक नैसर्गिक जे काही साधं मोहोळ असतं ते मोहोळ झाडण्यासाठी शेतामध्ये शेळ्या चारत असताना रवींद्र बांगर यांना अपघाती निधन आलंय. याची माहिती राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांना झाल्यानंतर त्यांनी या कुटुंबाला आधार दिलाय, त्याचबरोबर धीर दिलाय. आताच जे काही रवींद्र बांगर बांगर आहेत त्यांच्या पत्नी ताईशी बोलल्यात, काय एकंदरीत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, काय सांगाल? पाहिलं गेलं तर ही दुःखद घटना तुमच्यासाठी खूप अतिशय डोंगरा एवढी दुःखद आहे. आज मकर संक्रांतीचा सण आहे, अशा सणासुद्धा याच्या पलीकडे मोठं दुःख कोणतंच नाहीये. ताईने आताच आधार दिलाय तुम्हाला, पंकजा तुमच्याशी बोलल्यात, काय बोलल्या, काय सांगाल?
आम्हाला त्या म्हणल्या तुम्हाला होता होईन एवढे प्रयत्न करू, तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, जेवढी होईन तेवढी मदत देऊ आम्ही तुम्हाला. तुमच्यावर खूपच दुःख झालेलं आहे. आणि त्यांनी आम्हाला देणगी पण दिलेली आहे. डॉक्टर अभय वनवे ते पण आमच्यासोबत आहेत. मला मी त्यांची पत्नी आहे रवींद्र बांगरची आणि एक तीन वर्षाची मुलगी आहे. खूपच वेदना झाल्यात आमच्या परिवाराला.
नक्की सांगायचं म्हटलं तर नामदार पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून जी काही आर्थिक निधी, थोडक्यात सांगायचं म्हणजे एक मदत असते आणि ती मदत म्हणजे या कुटुंबाला एक आधार देणारी असते. कारण मुख्यमंत्री सहायता निधीमधनं आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना अंतर्गत आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू असा शब्द सुद्धा दिलाय. माझ्यासोबत ताई आहेत, काय वाटतं ताई, पाहिलं गेलं तर ही अशी घटना अं, एकदम दुःखद आहे, ही घटना घडली आहे, काय घटना होती, काय असणार आहे?
सर, मी तर माझ्या सासरी असते. मी त्याची मोठी बहीण आहे, तो माझ्यापेक्षा लहान आहे. पण अचानक आम्हाला फोन आला की रवी असा अ, जंगलामध्ये अ, ते बेशुद्ध पडलेला आहे. तर आम्हाला वाटलं तो असेल, राहील, आपण काहीतरी करू दवाखाना वगैरे, पण तशी काही वेळ आली नाही. खूपच आकस्मिक घडला आहे. माझ्या भावाच्या आणि आईवडिलावर खूप अ, मोठा अ, दुःखाचा डोंगर पसरलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला अ, माननीय नामदार अ, पंकजाताई मुंडे ताईसाहेब यांनी पण खूप मदत केली आहे आणि व्हिडिओ कॉलवर त्या बोललेल्या आहेत. त्यांची खूप मदत राहील. आणि म- माननीय डॉक्टर अभय अ, वनवे साहेब पण इथे घरी आले, वेळोवेळी ते कॉ- संपर्क करत आहेत आणि ते माझ्या अ, कुटुंबासमवेत आहेत. आणि तसंच हे दुःख एवढं आहे की आम्हाला आमचा छोटा भाऊ गेला, त्यासाठी आम्हाला खूपच वाईट वाटत आहे. आमच्या माझे सर्व नातेवाईक, सर्व इथं, सर्व त्याचे मित्र परिवार सर्व इथं येऊन गेले, सगळे पाहुणे मंडळी. पण रवी पुन्हा येणार नाही, तो कैलासवासी झाला आहे. आज संक्रांतीचा सण आहे. आम्ही काही सुद्धा म्हणजे आठवत सुद्धा नाही की आम्ही असं होईल असं वाटत सुद्धा नव्हतं, तो परत येईल असं वाटतंय. पण तो सर्वांना खूप अ, दुःखाच्या सागरामध्ये आम्हाला सोडून गेलेला आहे. त्यासाठी
नक्कीच पाहिलं गेलं तर हे दुःख आहे. आज मकर संक्रांतीचा सण आहे आणि मकर संक्रांतीच्या सणामध्येच एक कर्ता पुरुष नाही आहे, त्यामुळे या परिवारावर जे काही दुःख आहे ते डोंगरा एवढं नक्कीच पाहायला घेतले, कारण हा अतिशय दुर्गम भाग आहे बांगरवाडा. माझ्यासोबत डॉक्टर वनवे आहेत. काय सांगाल, पाहिलं गेलं तर या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली. आज तुम्ही ज्याला या कुटुंबाला आधार देण्यासाठी आलात, पंकजाताईशी संपर्क साधला होता, काय आश्वासन दिले, काय सांगाल?
मी गुरुवारी या संदर्भात पंकजाताई साहेब मुंडे यांना अं, सदरील घटनेची कल्पना दिली होती. त्यामुळे ताईंना अत्यंत वेदना झाल्या ही घटना ऐकून. ताई साहेबांनी म्हटलं मला म्हटलं मी दोन दिवसामध्ये आर्थिक मदत आपल्यापर्यंत पोहोच करते, आपण रोख स्वरूपात ती आर्थिक मदत त्या कुटुंबियांना देऊन या. आपण शासनाच्या अं, मुख्यमंत्री सहायता निधीमधून व गोपीनाथ मुंडे अपघात विम्याच्या माध्यमातून अजून मदत करू व त्या कुट कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभं राहू. आणि नु- पाच मिनिटापूर्वी पंकजाताई साहेब अं, आमच्या नेत्या, अं, महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री अं, मयत रवींद्र बांगर याच्या यांच्या पत्नीशी बोललेले आहेत. या प्रसंगी मी अं, सर्व बीड जिल्हावासियांना व महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करतो, अत्यंत गोर गरीब या कुटुंबावर ही अं, फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या अं, प्रसंगी आर्थिक स्वरूपात जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील अं, दानशूर व्यक्तींनी मदत करावी असे आवाहन या प्रसंगी करत आहे. हा परिवार पंधरा वीस शेळ्या सांभाळून आपला उदरनिर्वाह भागवत होता. हा अत्यंत मेहनती मुलगा होता. आत्ताच मी त्यांच्याशी कुटुंबियाशी चर्चा केली. तो ड्रायव्हर होता, पण आपल्या गावी तलाव झालेला आहे, या ठिकाणी शेती आहे आपली व निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण आपली उपजीविका भागावी म्हणून स्वतःचा टेम्पो विकून त्या पैशातून वीस शेळ्या मागील एक वर्षापासून घेऊन तो या ठिकाणी घर बांधून राहत होता. आज त्याची पत्नी बावीस वर्षाची आहे, तीन वर्षाची मुलगी आहे. त्यामुळे मी सर्व जिल्हावासियांना या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचे आवाहन करत आहे. आम्ही स्वतः आमच्या अं, स्तरावर मदत केलेली आहे, ताईसाहेबांनी सुद्धा मदत केलेली आहे. मी अं, या प्रसंगी एवढंच बोलतो.
नक्कीच पाहिलं गेलं तर जे काय बांगर कुटुंब आहे अतिशय दुःखामध्ये आहे आणि ही घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली आहे. कारण एक साधं मोहोळ झाडण्यासाठी या तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. ही नैसर्गिक घटना याच परिसरात घडली आहे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.